नमस्कार मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांचा वेगाचा बादशाह सुंदर. तर मित्रांनो, सुंदरचा पैरा फायनली उद्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानासाठी फिक्स झालेला आहे. नक्की कोणासोबत पळणार आहे हेच आपण जाणून घेऊया. तर नक्की घडलं काय? तर मित्रांनो, हिंदकेसरी कोरेगाव मैदानाची पूर्वतयारी एक महिन्यापासून चालू होती. त्यामुळे मित्रांनो, आपला दुसा किंग वेगाचा बादशाह सुंदरचा पैरा देखील 100% आणि खात्रीशीर फिक्स झालेला होता. तो कोणासोबत? तर मित्रांनो, झरेचा पाखऱ्या. मित्रांनो, झरेचा पाखऱ्या आणि सुंदर ही जोडी उद्याच्या हिंदकेसरी मैदानात 100% पळणार होती. पण नक्की प्रॉब्लेम झालं काय? तर तुम्हाला माहितीच आहे, हिंदकेसरी कोरेगाव मैदानासाठी आपला भारत केसरी हिंदकेसरी मथुर पळणार नव्हता. पण मथुर फॅनच्या आग्रहामुळे राहुलभाई पाटील यांनी एक निर्णय घेतला की मथुर आपला कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी पळणार. मग मथुर पळणार, मग कोणासोबत पैरा असेल? कारण की सर्व टॉप नंदींचे पैरा ऑलरेडी झालेले आहेत. त्यामुळे मथुर कोणासोबत पळणार हा मोठा प्रश्नचिन्ह होता. ही पूर्णपणे जबाबदारी रणजित निंबाळकर सर यांच्यावर सोपवली गेली. त्यामुळे रणजित सरांनी एक निर्णय घेतला की जो सुंदरसोबत जो पैरा होता झरेचा पाखऱ्या, तो झरेचा पाखऱ्या आणि मथुर ही जोडी पळणार असं रणजित सरांनी निर्णय घेतला आणि मथुर आणि झरेचा पाखऱ्या ही जोडी उद्या आपल्याला पळताना दिसणार. मग सुंदरचा पैरा कोणासोबत? तर सुंदरला पैरा मिळणं खूप कठीण होतं, कारण की सर्व पैरे ऑलरेडी झालेत. मग रणजित सरांनी एक निर्णय घेतला की घरचीच गाडी पळवायची. मग घरचीच गाडी कोणती? सर्जा, साई किंवा इतर नंदी आहेत. तर मित्रांनो, आपला सुंदरचा पैरा आहे घरचीच गाडी म्हणजे साईसोबत. आत्ताच जी नवीन खरेदी केली होती 7.5 लाखाला साई नंदीची, साई आणि सुंदर हीच जोडी आपल्याला हिंदकेसरी कोरेगाव मैदानात उद्या 100% पालताना दिसणार आहे. मित्रांनो, साईने त्याच दिवशी गुलाल घेतला होता, फायनल झाली नव्हती पण फायनलचा मानकरी झाला होता साई आणि रणवीर. तोच हा साई रणजित सरांचा घरचाच साज सुंदर आणि साई उद्या हिंदकेसरी कोरेगाव मैदानासाठी 100% पालताना दिसणार आहे. मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.